एवढ्या प्रश्नांचं मला उत्तर पाहिजे.
माननीय मंत्री महोदय.
मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य एकनाथराव खडसे साहेब या सभागृहाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा अनुभव खूप मोठा आहे.
महाजन साहेब, हा खूप गंभीर विषय आहे. हजारो लोकांचं आंदोलन चालू आहे.
पण ताई, आता मी टाइम बाउंड सांगितलं, कार्यक्रम सगळा DPR तयार झालेला आहे, SLTC कडे गेलेला आहे, MWRR कडे गेलेला आहे, ताई आपण न होतात.
तुम्ही उगाच तुम्ही भलत्या विषयावरती मध्येच हास्य करू नका हो, गांभीर्याने द्या उत्तर.
मी अगदी व्यवस्थित त्यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, पण मला प्रश्नच कळालेला नाही हा.
नाही, मी पाहत होतेच.
कारण ते वारंवार सांगतायत 45 वर्षापूर्वी करार झाला, करार झाला, असा कुठलाही करार झालेलाच नाहीये.
सभापती महोदय, नर्मदा कराराच्या नुसार या ठिकाणी 11 TMC पाणी हे महाराष्ट्र राज्याच्या वाट्याला आलेलं आहे. साधारणतः 45 वर्षापूर्वी हा करार झाला आणि 45 वर्षापूर्वी करार झाल्यानंतर तो आता मागच्या वर्षी संपुष्टात आला. संपुष्टात आल्यानंतर आत्ता या कराराच्या संदर्भामधली काय स्थिती आहे? हा करार पुनरुज्जीवित करण्याच्या संदर्भामध्ये गेल्या काही वर्षामध्ये राज्य सरकारने काय पावलं उचलले? दुसरा प्रश्न आहे की नर्मदा तापी लिंक योजनेचे सर्वेक्षण पूर्ण असून 2017पासूनचे ते आहे, यास किती कालमर्यादित शासन प्रशासकीय मान्यता देईल? नर्मदा शासन पूर्ण 10.89 TMC पाणी वापरासाठी कालमर्यादित काम करेल का? आणि या ठिकाणी उकई धरणातून 5 TMC पाणी उचलून आदिवासी पट्ट्यास द्यायचे आहे, या उपसा सिंचन योजनांचे सर्वेक्षण पूर्ण झालेले आहे, परंतु अद्यापर्यंत या आदिवासी पट्ट्यात पाणी देण्याच्या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई आजपर्यंत झाली नाही. तर हे 5 TMC पाणी लवकरात लवकर उचलण्याच्या दृष्टीने आपण काय कारवाई करणार आहात? एक याच्यामध्ये क्लाज आहे की 45 TMC आपला 45 वर्षानंतर आम्हाला हा करार केव्हाही करता येईल, त्यात अशी मुदत घातलेली नाही की किती वर्षामध्ये करावं काय करावं, परंतु त्यामध्ये एक आहे गॅजेट माझ्याकडे आहे की इतर कोण्या राज्यांनी जर हस्तक्षेप केला किंवा त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली तर बाकी आपण अडचणीमध्ये येऊ शकतो. कारण याचा अर्थ असा असतो की 45 वर्षामध्ये तुम्ही पाणी उचललंच नाही, त्यामुळे तुम्हाला गरज नाही आणि त्यामुळे इतर राज्य त्याच्यावर अधिकार मागू शकतात. तर ह्याचे गंभीरता लक्षात घेता या आदिवासी पट्ट्यासाठी हे पाणी उपलब्ध होईल या दृष्टीने शासनाने काय प्रयत्न केले, एवढ्या प्रश्नांचं मला उत्तर पाहिजे.
माननीय मंत्री महोदय.
मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य एकनाथराव खडसे साहेब या सभागृहाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा अनुभव खूप मोठा आहे.
बरोबर आहे, त्यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, पण मला प्रश्नच कळालेला नाही हा. कारण ते वारंवार सांगतायत 45 वर्षापूर्वी करार झाला, करार झाला, असा कुठलाही करार झालेलाच नाही आहे. या ठिकाणी नर्मदा जलविवाद न्यायाधिकरण स्थापून जवळपास मला वाटतं आता 1969मध्ये लवाद नेमला गेला. लवादाचा अंतिम निवाडा 79मध्ये झाला. पण त्यांनी प्रश्न विचारला की करार झाला, तसा करार आमच्याकडे झालाच नाही, तर मी काय उत्तर देऊ त्यांना मला हे कळत नाही आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांनी नीट जरा व्यवस्थित थोडं माहिती घ्यावी, अभ्यास करावा असं मी म्हणणार नाही. हे सर्व पूर्ण झाल्यावर त्या ठिकाणी पुढच्या कामाला सुरुवात होईल आणि ते काम अगदी टाईम बाउंड या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत. दुसरा विषय आहे तापी वळण योजना. हा 5 TMCचा विषय झाला. आता दुसरा आहे तापी वळण योजना, ज्या बाबतीत आपण त्या ठिकाणी विचारलं की 5.59 TMC पाण्याचं काय करणार आहेत, कधी करणार आहेत.
मिस्टर सुर्वेकर आणि उपसत्याचं काय करायचं?
नंदुरबार जिल्ह्यात तर परत हेच धडगाव आहे, अक्कलकुवा आहे, तालुके त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी
मला सरकारचं उत्तर कोण देणार आहे?
हो तुमचं पण आहे त्याच्यामध्ये, तुम्ही फक्त
आणि उदय सामंतांचं एक हे आहे ना, कोण?
त्या ठिकाणी आपण ते 6 धरणं त्या ठिकाणी आहेत या संदर्भामध्ये 5.59 आणि ते आपण लिंक करणार आहोत, आपण ते पाईपलाईनने जोडणार आहोत, काही टनेल करणार आहोत आणि ही त्या ठिकाणी जोडली गेल्यामुळे त्या ठिकाणी विजेचा सुद्धा आपल्याला फार मोठा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. त्यातून वीज निर्मिती होणार आहे, 11.5 11.5 मेगावॅटची त्या ठिकाणी वीज निर्मिती होणार आहे. हा आपला सगळ्यात मोठा फायदा त्या ठिकाणी आहे. 5,517 कोटी रुपये त्याची किंमत आहे. या योजनेचा सर्वे सगळा पूर्ण झालेला आहे. या योजनेचा सर्वे सगळा पूर्ण झालेला आहे, इन्व्हेस्टिगेशन सगळं पूर्ण झालेलं आहे. DPR कोणते SLTCकडे DPRही झालेला आहे, त्याकडून SLTCकडे त्या ठिकाणी 2024 फेब्रुवारीमध्ये ते गेलेला आहे. सध्या SLTCकडे प्रलंबित. तुम्ही ऐकायला किती गंभीर प्रश्न आहे हा. आपसात बोलू नका परब साहेब, परब साहेब, महत्वाचा प्रश्न आहे, एक थेंब पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. नाही, त्यावेळेला मला प्रश्न समजला नव्हता, त्यामुळे मी थोडं हे झालो होतो, अस्वस्थ झालो होतो मी. तर पाच म्हणजे या संदर्भामध्ये SLTकडे आता सध्या प्रलंबित आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या त्रुटी त्यांनी काढलेल्या आहेत काही काढल्या तर त्याची पूर्तता आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि सुमारे 1 महिन्यात हा SLTCकडून हा क्लिअर होईल प्रकल्प. आणि आपला प्रयत्न हाच आहे की लवकरात लवकर हे पाणी आता अडवलं गेलं पाहिजे. या पाण्याचा उपयोग त्या ठिकाणी आपल्याला झाला पाहिजे, महाराष्ट्राला झाला पाहिजे, कारण नाहीतर हे सगळं पाणी खाली वाहून जातं आहे, समुद्राला जातं आहे, गुजरातकडे जातं आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण गेले अनेक वर्ष हे का काम झालं नाही, त्याच्यामध्ये अडचणी अनेक होत्या, अनेक सरकार आलीत गेलीत, साहेबही मंत्री राहिले त्या ठिकाणी, खडसे साहेब.
पण आता तुम्हाला मी आश्वासित करतो की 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 एका म्हणजे हा जो प्रकल्प आहे हा 26पर्यंत आम्ही सगळा पूर्ण करून सगळ्या ठिकाणी हा मार्गी लावण्याच्या परिस्थितीमध्ये आता आहोत. आम्ही रोज त्याचा आढावा घेतोय, तिथे काही थांबलेलं आहे का, आम्ही काही लक्ष देत नाही, दुर्लक्ष देत नाही. सगळा आदिवासी भाग आहे विशेष म्हणून हा, आणि त्यातून विजेचा मोठा फायदा आपल्याला त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आम्ही या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहोत. साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचाच आहे. आपणही जो प्रश्न केला आपल्यासाठी, आपल्या भागासाठी, तोही अतिशय महत्त्वाचा आहे. आणि झाला झाला
एकदा बोलले ना,
नंदुरबार जिल्ह्यासाठी हा अतिशय हा महत्त्वाचा, आदिवासी भागासाठी हा अतिशय महत्त्वाचा, धुळे नंदुरबार यासाठी हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
एकदा बोलले ना रघुवंशी, एकदा बोलले ना, नाही का?
आणि मला वाटतं आम्ही जवळपास हा विषय जो आहे हा या वर्षभरामध्ये सगळा मार्गी लावू.
अहो तुम्हीच आत्ता आलाय तर त्यांना सांगा ना, विचारा ना, मी सन्माननीय चंद्रकांत रघुवंशी, फक्त त्या उत्तर जे दिले मंत्र्यांनी त्याच्या खेरीज काही नवीन राहिलं असेल तर विचारा.
सभापती महोदय, हा खरं म्हणजे नंदुरबार जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तापी आणि नर्मदेचं खोरं हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये असताना नाथाभाऊंनी जो प्रश्न केला ते खरं आहे की 45 वर्ष झाले आम्हाला नर्मदेचं पाणी फक्त स्वप्न दाखवतं सरकार, सरकार कोणाचं बी असो, दोघांनी मान्य केलंय की दोघं जलसंपदा मंत्री होते तरी सुद्धा नंदुरबार जिल्ह्याच्या आदिवासींना न्याय मिळाला नाही. दुर्दैवानं आमचे खानदेशचे दोघं मंत्री असताना सुद्धा आम्हाला न्याय देऊ शकले नाही. परंतु एकंदरीत सर्वे करतात, सर्वेवर कोट्यवधी रुपये खर्च होतात आहे. एक प्रकारे सर्वेमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. ज्या वेळेला सर्वे झाला त्यावेळेला सुद्धा आदिवासींनी विरोध केला होता,
पूर्ण करा प्रश्न.
आम्ही आदिवासींना समजून सांगितलं की तुमच्या जमिनीचा मोबदला तुम्हाला चांगल्या धर्तीने मिळेल, कारण एकीकडे आम्ही समृद्धीच्या वर फार पैसे लोकांना दिले आणि त्या अतिदुर्गम अतिडोंगराळ भागातल्या आदिवासींना असं वाटत होतं की आमचे रेडी रेटनरचे रेट कमी आहेत, त्याच्यामुळे शासन आम्हाला अत्यंत अल्प रक्कम देईल. पण हे आम्ही त्यांना पटवून दिल्यानंतर त्या सर्वेला विरोध कमी झाला आणि आज परिस्थिती अशीच आहे की 5 TMC पाणी नर्मदेचं येणार आहे, त्याच्यातून 3 तालुके धडगाव, तळोदा आणि शहादा या 3 तालुक्यांना पाणी मिळणार आहे. आणि बुराईवरून उकाईवरून जे पाणी 5 TMC आम्ही उचलणार आहोत त्याच्यामध्ये नंदुरबार आणि नवापूर या 2 तालुक्यांना पाणी मिळणार आहे. म्हणजे आमच्या जिल्ह्याचा 90% प्रश्न सुटून जाईल, परंतु अजूनपर्यंत काहीच होत नाही.
प्रश्न विचारा.
आजही माझ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की 15 वर्ष झाले तापीचं बॅरेजेसचं पाणी अडलंय, पण अजूनपर्यंत एकही उपसा सिंचन योजना चालू झाली नाही. फक्त मासे पकडायलाच ते कामात येतं पाणी आणि तिथं मासे धरणारेच बिचारे पोट भरून राहिले. याच्यावर 15 वर्षात आम्ही उकाई भरायचं पाप करतो असं म्हटलं तरी चालेल, कारण आम्ही उकाईला ते पाणी सोडतो आणि ते पाणी दुर्दैवानं नंतर समुद्रात जातं, पण आमच्या शेतकऱ्याला मिळत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की 45 तर झाले, आता कोणाचं 45 वर्ष गेले, कोणाचं पाप आहे काय आहे या भानगडीत न पडता फक्त हा सर्वेप्रमाणे याची अंमलबजावणी, कारण सर्वे मॅडम असा येतो, सभापती महोदय सर्वे असा येतो, अशी स्वप्न दाखवली जातात की हे होणार ते होणार हे होणार.
प्रश्न प्रश्न
आमच्या आदिवासींना बी वाटतं की आमचं, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की नर्मदेचं आणि तापीचं पाण्यात दोघं पाणी मिळण्यासाठी 53 किलोमीटरचा बोगदा आहे.
तुम्ही प्रश्न विचारा, महत्वाचा मुद्दा आहे म्हणून प्रश्न विचारा. चालेल,
आता बोगदा केव्हा होईल?
मंत्री बोलवायचे.
53 किलोमीटरच्या बोगद्याने नर्मदेचं पाणी येईल तोपर्यंत तुम्ही आम्ही सर्व भिंतीवर लटकून जाऊ, तोपर्यंत ते पूर्ण होत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे आग्रहाची की या दोघी यांना तापीच्या याला आणि उकाईच्या याला किती दिवसामध्ये प्रशासकीय मंजुरी देणार सर्वेप्रमाणे?
सातवा मंत्री,
मंत्री महोदय.
चला मंत्री महोदय, भिंतीवर लटकून जाऊ असं त्यांनी सांगितलंय.
मला वाटतं
भिंतीवर लटकून जाऊ, नाही नाही, पण भिंतीवर सगळेच लटकतील असं त्यांना म्हणायचं. बोला.
मला वाटतं तुमच्या भावना ठीक आहेत मतदारसंघाबाबतीत, जिल्ह्याबाबतीमध्ये, पण 53 किलोमीटरचा बोगदा आहे इकडे, असं आहे, असं कुठे असे बोगदे किती 53 किलोमीटरचे कुठे नाही आहे.
ठीक आहे.
मला वाटतं आपण चुकीची माहिती असेल आपली, किंवा मी तपासून घेईल, मी पण अज्ञानी आहे थोडा, त्यावर तुम्ही बघेल.
महाजन साहेब, हा खूप गंभीर विषय आहे, हजारो लोकांचं आंदोलन चालू आहे.
पण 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 ताई, आता मी टाइम बाउंड सांगितलं, कार्यक्रम सगळा DPR तयार झालेला आहे, SLTC कडे गेलेला आहे, MWRR कडे गेलेला आहे.
तुम्ही उगाच तुम्ही भलत्या विषयावरती मध्येच हास्य करू नका हो, गांभीर्याने द्या उत्तर.
ताई आपण नव्हतात, मी अगदी व्यवस्थित मी तारखेवाईज सांगितलं की बाबा माझा हा DPR तयार झालेला आहे, त्याचं SLTC कडे गेलं आहे, त्यांनी काही त्रुटी काढलेल्या आहेत, त्या आम्ही कंप्लेंट करतोय, MWRR कडे जाणार आहे, नंतर आम्ही याला प्रमा देणार आहेत.
नाही, मी पाहत होते स्क्रीनवर.
मी अगदी महिन्यांवाईज सांगितलं की आम्ही कधी करणार आहोत म्हणून. इतक्या वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे हा, आणि आम्ही आता तात्काळ ते म्हणजे चार घेतल्या घेतल्या तर मी या ठिकाणी सगळ्या कामाला लागलेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही टाइम आउट हा कार्यक्रम करणार आहोत, त्याच्यामध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही.
कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं? कधीपर्यंत तुम्ही साधारण कालमर्यादा सांगा ना, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, जे काय असेल त्या.
आता मग तुम्हाला तेच सांगितलं मी तुम्हाला हे बघा, मी आता परत एक एक सांगतो तुम्हाला, परत एक एक सांगतो तुम्हाला आता.
त्यांचं मध्ये मध्ये बोलू नका हो. हां,
हे बघा, एकूण 32,000 हेक्टर जमीन या ठिकाणी त्याचं सर्वेक्षण करायचं होतं, त्यापैकी 21,000 हेक्टर जमीनचं सर्वेक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. 8 डिसेंबर 2024ला सर्वेक्षणाचे काम सुरू झाले, 7 महिने पूर्ण झालेलं आहे, 21,000 हेक्टरचं काम पूर्ण झालेलं आहे. आता उर्वरित त्याच्यामध्ये आता फक्त जवळपास 10,000 हेक्टरचं काम त्या ठिकाणी पूर्ण अपूर्ण सर्वेक्षणाचं 3 महिन्यामध्ये ते पूर्ण होईल, बरोबर, 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण होईल. ते त्या ठिकाणी पूर्ण झालं. त्याच्यामध्ये सर्वेक्षण आहे, अन्वेषण आहे, संकल्पना आहे, सगळंच त्या ठिकाणी करायचं आहे. आणि या सगळ्या एकत्रित केल्यानंतर DPR तयार होईल, 2-2.5 महिन्यावर, 3 महिन्यावर DPR तयार होईल. DPR तयार झाल्यानंतर ऑक्टोबर 2025 पर्यंत प्रलंबित DPR तयार होऊन त्या ठिकाणी आम्ही SLTC कडे पाठवू, MWRA कडे पाठवू आणि 2-3 महिने त्याला लागतील मला असं वाटतं. पण आमचा प्रयत्न हाच राहील की मिड 26 पर्यंत हे सगळे कामं पूर्ण व्हावेत आणि त्यातून आम्हाला तात्काळ म्हणजे थोडं लेंगदी काम आहे, कारण तिथले प्रश्न, फॉरेस्ट, तिथले ते आंदोलनं, तिथले परत पुनर्वसन, तिथलं हे लेंगदी विषय आहेत. त्यामुळे मला वाटतं की तरी पण आता इतके वर्ष झालेत ना, तरी आम्हाला अजून एक 6-8 महिने द्या. आम्ही त्यामध्ये सगळे 3 10.89 59 TMC पाणी सगळं आहे, 3 प्रकल्प याच्यामध्ये वेगवेगळे आहेत, ते आम्ही पूर्ण करू.